नमस्कार शेतकरी बांधवांनो, ई पीक पाहणीबद्दल सर्व शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. पीक नोंदणीकडे जर तुम्ही दुर्लक्ष करत असाल तर तुम्हाला नैसर्गिक आपत्तीमुळे व तुमच्या शेतामध्ये जे काही पिकाचे नुकसान होईल तर त्याची तुम्हाला एकही रुपये भरपाई इथं मिळणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांना जे काही नुकसान भरपाई, अतिवृष्टी, गारपीटची जे सर्व जे भरपाई आहे ती इथं मिळणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी पेरे चढवलेले नाहीत तर अशा शेतकऱ्यांना पीक विमा, त्याचनंतर नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही त्यांच्या शेतामध्ये नुकसान होईल तर त्याची एकही रुपया भरपाई इथं मिळणार नाही. तर जे काही इथं तहसीलदाराने जे काही आवाहन केलेले आहे तर दोन हजार तेवीस आणि चोवीसकरिता जे काही सातबाऱ्यावर रब्बी पिकाची पेरे चढवणे आवश्यक आहे. तर जर तुम्ही गहू किंवा हरभरा पेरलेला असेल तर लवकरात लवकर तुम्ही जे तुमची पीक पाहणी करून घ्या. तर ई पीक पाहणीसाठी सुद्धा मुदतवाढ करण्यात आलेली आहे. तर ई पीक पाहणी कशा प्रकारे करायची यावरती सविस्तर व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल, तर तुम्ही ई पीक पाहणी करू शकता. तर तुम्हाला इथं संपूर्ण माहिती जे काय देण्यात आलेली आहे, तर लवकरात लवकर तुम्ही तुमची जे काही रब्बी पिकाची ई पीक पाहणी आहे ते करून घ्या, जेणेकरून तुम्हाला जे काही नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही तुमच्या शेतामध्ये नुकसान होईल तर त्याची भरपाई तुम्हाला इथं मिळणार आहे. तर इथं जे काही नैसर्गिक आपत्ती किंवा गारपीट झाली, त्यानंतर पीक विमा याची जे काही भरपाई आहे ती तुम्हाला इथं मिळणार नाही. तर लवकरात लवकर तुम्ही तुमचे जे काही पेरे आहे ती इथून चढून घ्यायचे आहे. अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व ई पीक पाहणी कशा प्रकारे करायची आहे, त्यानंतर बोरवेल, विहीर कशा प्रकारे जे आहे तुम्ही चढवू शकता यावरती संपूर्ण व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे नवीन अपडेट्स आणि नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. Thank.